इलाका तेरा, धमाका मेरा.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
डेली कारवाई असेल.
हा, निश्चित रोजपणे कारवाई करण्यात. ए बाईक कोणाची रे बाईक? या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर वाहतुकीचा अडथळा निर्माण होतो, त्यामुळे आज ही कारवाई करण्यात येत आहे. सर्व दुकानदारांना सूचना आहे की त्यांनी आपल्या दुकानासमोर वाहने वगैरे लावू देऊ नयेत, विशेषतः मोटरसायकल लावू देऊ नये.
डेली कारवाई असेल.
हा, निश्चित रोजपणे कारवाई करण्यात.
भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो, मातानो,
मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा, फक्त एक दिवस, एक दिवस. एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून दाखवतो, एक दिवसात.
ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो, मातानो,
मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा, फक्त एक दिवस, एक दिवस. एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून दाखवतो, एक दिवसात.
ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
All India S C and S T Railway Employees Association मध्य रेल्वे झोनलच्या अध्यक्षपदी बी के खोईया, कार्याध्यक्षपदी सुधीर जंजाळे, सचिवपदी अमोल कुचेकर, अतिसचिवपदी निकेश उके व कोषाध्यक्षपदी अमर वाडते आदी नवनिर्वाचित कमिटीची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक All India S C and S T Railway Employees Association Bhusawal Mandal.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल. आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल.
अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा.
सालाबादाप्रमाणे यंदाही भुसावळातील सुप्रसिद्ध नगरसेवक महाजन परिवारातर्फे भव्य आणि दिमाखदार अशा हळदी कुंकू सोहळ्याचे आयोजन. यासोबतच होम मिनिस्टर सादर करते सिने अभिनेते व विनोदी कलाकार माननीय जयवंत भालेकर आपल्या भुसावळ शहरात. रंगणार खेळ पैठणीचा, लकी ड्रॉ व इतर आकर्षक बक्षिसांचा देखील होणार वर्षाव. चला तर मग वाट कसली बघताय? रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता या शिव कॉलनी भुसावळात. पुणे मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, H D three D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या Sangeeta Pawar makeup and hair artist स्टुडिओला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.